कारल्याची भाजी चवीसाठी नाही तर गुणांसाठी खावी. कारले कडू असले तरी अनेक गुणांनी समृद्ध आहे. कारल्याचे सेवन करण्याचे अनेक फायदे आहेत. कारल्याचे सेवन करणे हे फायदेशीर आहे. कारल्यामुळे आपले हृदय देखील निरोगी राहण्यास खूप मदत होते. म्हणूनच कारलं हे खाल्लंच पाहिजे. तर आज अशी मी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे की ती भाजी अजिबात कडू बनणार नाही किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर इथे मी 2-3 कारले घेतलेले आहेत, ते छानपैकी धुवून घेतलेले आहेत. त्याच्या बारीक चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या कारल्याला मीठ लावून घेणार आहोत. मीठ लावल्यामुळे कारल्यातील कडूपणा खूप कमी होतो. कारल्याचे सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. कारले खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. पण गरोदरपणात कारल्याचे सेवन करू नये. जास्त प्रमाणात कारले खाल्ल्याने न जन्मलेल्या बाळाला हानी पोहोचते. कारल्याची भाजीतील औषधी गुणधर्मामुळे कारल्याची भाजी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस तरी आपण खायलाच हवी. कारल्यामुळे हृदयविकार, कॅन्सर, फॅटी लिव्हर यासारख्या गंभीर समस्यांचा धोका कमी होतो. तर आता आपण ह्या कारल्याला मीठ लावून घेतलेलं आहे आणि आपण हे 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांमध्ये राहिलेली कामं आपण करून घ्यायची आहे. कारल्याला मीठ लावल्यामुळे मिठामुळे त्या कारल्याला पाणी सुटतं आणि जो कडवटपणा आहे तो मिठासोबत निघून जातो. अमुक भाजी आवडते, तमुक भाजी आवडत नाही, हे आवडानिवडीच्या प्रकरणामुळे आपण कधीच कारले खाऊ शकत नाही. जर तुम्ही स्वतः बाजारात जाऊन कारले आणलेत आणि स्वतः असे छान बनवले तर मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील, कारण की कारले हे आरोग्यासाठी खरंच चांगले असतात. तर आता ह्या कारल्यावरती आपण अगदी अर्धा कपपेक्षा सुद्धा कमी पाणी घातलेलं आहे. त्यामुळे काय होते, कारले असे आपण पिळून काढू शकतो आणि पूर्णपणे पाणी सगळं निघून जातं आणि मिठाचा अंश मात्र राहतो. त्यामुळे मीठ टाकायची आपल्याला आता गरज नाही आहे. तर आपण आता हे असं कारले पिळून घेत आहोत हाताने. पूर्ण पाणी असं निघून जातोपर्यंत आपण ते हाताने छान पिळून घ्यायचं आहे. हातांच्या मुठीमध्ये असं छान कारले दाबून असे काढायचे आहेत, म्हणजे सगळं पाणी निघून जातं, कडवटपणा देखील निघून जातो त्यासोबतच. तुम्हाला माहीत आहे का की कारल्याच्या भाजीमध्ये अ, ब आणि क हे जीवनसत्व असतात. त्यासोबतच carotene, beta carotene, lutein, potassium, zinc, magnesium असे उपयुक्त असे घटक असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगाचे आहेत. त्यामुळेच कारल्याची भाजी आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी आपण खाल्लीच पाहिजे. कारल्यामुळे पचन यंत्रणा सुधारते, भूक सुधारते, पोटदुखी, ताप, डोळ्यांचे विकार यावर कारलं औषधी असल्याचं तज्ज्ञ सांगतात. कारल्याच्या भाजीतल्या गुणधर्मामुळे वजन कमी होतं किंवा नियंत्रणात तरी ठेवलं जातं. आयुर्वेदानुसार कॅन्सरच्या उपचारात कारल्याचा समावेश केलेला असतो, म्हणजेच कारल्याच्या भाजीमुळे कॅन्सरचा धोका देखील कमी होतो. तर अशा प्रकारे कारल्याचे जे काही कडू पाणी आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. तर आता आपण कारल्याची भाजी कशी करत आहोत ते बघूया. तर त्यासाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे. आता जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कारलं घालून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये जर जाडसर बिया असतील ते आपण पहिलेच काढून घ्यायचे आहेत.
तर आता या कारल्याची फोडी आपण तेलावरती खूप छान परतवून घ्यायच्या आहेत. जराशा परतल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे. ही भाजी तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा याला कुरकुरीसुद्धा बनवायची असेल तर कुरकुरीत कारले म्हणून सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त तेल जास्त घालावं लागेल, तेव्हाच ही भाजी कुरकुरी बनेल. तर ही भाजी मी आता पोळी किंवा भाकरीसोबत खायला अशी मी बनवत आहे. तर यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की तेल पिलेलं आहे कारल्याने, तुम्ही पुन्हा तेल थोडंसं वाढवू शकतात. तर या कारल्याला अधूनमधून आपण वाफवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे ही भाजी खूप छान बनणार आहे. बघा, झाकण ठेवल्यामुळे कारल्याचा रंग देखील तुम्ही बघू शकता की किती छान आलेला आहे. याआधी मी भरलेल्या कारल्याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. अगदी छान कवळी कारले घेऊन मी त्याची छानपैकी भरलेली कारले केलेली आहेत आणि ती खूप छान चविष्ट अशी बनतात, अजिबात कडू बनत नाही. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर आता यामध्ये मी चवीनुसार तिखट, हळद आणि थोडासा दाण्याचा कूट देखील मी घालत आहे. आमच्याकडे कारल्याच्या भाज्या थोडासा दाण्याचा कूट लावला जातो. दाण्याचा कूट मी 3 ते 4 चमचे घेतलेला आहे आणि कारले इथे मी पाव किलो इथे वापरलेले आहेत. आणि यामध्ये मी 1 चमचाभर साखर घातलेली आहे बघा. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवाल तर लहान मुलंसुद्धा खरंच खूप आवडीने खातील. आता हे सगळं साहित्य मी भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. ही भाजी शिजायला 10 मिनिटं लागलेली आहे. ही भाजी जेव्हा शिजेल तेव्हाच आपण हे सगळं साहित्य टाकायचं आहे आणि थोडंसं परतवून घ्यायचं आहे. ही भाजी शिजली की नाही ते बघण्यासाठी आपण एक चकती दाबून बघायची आहे. भाजी शिजल्याची खात्री करूनच आपण आता गॅस बंद करणार आहोत. अशा प्रकारे आता ही भाजी आपली पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता आपण भाकरी किंवा पोळीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकतो. ही भाजी जवळपास 8 दिवस खूप छान राहील, कारण की आपण यामध्ये पाण्याचा अंश वापरलेला नाही आहे. ही भाजी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवला तर 8 दिवस राहील किंवा 4 दिवससुद्धा ही भाजी बाहेर राहू शकते. म्हणून जर तुम्हाला प्रवासाला जायचं असेल, पिकनिकला जायचं असेल, तुम्ही ही भाजी नक्की बनवा. डब्यासाठी सुद्धा तुम्ही नक्की बनवा, ही खराब होत नाही. कारल्याच्या कडूपणामुळे अनेकांना ते खायला आवडत नाही, परंतु ही भाजी अजिबात कडू बनत नाही. तुम्ही बघू शकता ही भाजी खूप छान बनते. तसेच ही भाजी रक्तशुद्ध करण्यासाठी सुद्धा मदत करते. तर मग खाताय ना कारले आजपासूनच? तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि कमेंट देखील करा. तुमच्या एका लाईकमुळे आणि कमेंटमुळे सुद्धा मला व्हिडिओ करण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळते. त्यामुळेच तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटही करा. आणि हो, तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, जाता आता आपल्या चॅनल सबस्क्राईब देखील करा बरं का. घंटीचे बटन दाबा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.